आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
इन्स्टाग्राम या सोशल मीडियावर मैत्री करणं अल्पवयीन मुलीला चांगलंच महागात पडलंय. आरोपी तरुणानं पीडितेसोबत इन्स्टाग्रामवर ओळख करून तिला एका निर्जन स्थळी बोलावून घेतलं. तिथे तिच्यावर जबरदस्ती करत शरीरसंबंध ठेवले आणि याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित करून धमकावलं देखील. या तरुणानं आपल्या मित्राला देखील हा व्हिडिओ दाखवून मित्रानं देखील पीडितेला धमकावून अत्याचार केला. याबाबत Neral पोलीस ठाण्यात माहिती मिळताच दोघा तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असता आरोपी तरुण अल्पवयीन असल्याचं समोर आलं. Neral पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या मोहाचीवाडी या परिसरात पीडित अल्पवयीन मुलगी राहते. दरम्यान पीडित मुलीची परिसरातीलच एका तरुणाशी इन्स्टाग्राम या सोशल मीडियावर ओळख होऊन तिचं मैत्रीत रूपांतर झालं. सुरुवातीला मोबाईलवर चॅटिंग, यानंतर पीडितेला कोतवालवाडी या परिसरात भेटण्यासाठी बोलावून तिला एका पडीक बंगल्यात नेलं. या ठिकाणी तरुणानं पीडितेवर जबरदस्ती करत तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. हे करत असताना आरोपी तरुणानं आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर व्हायरल करेल असं धमकावलं. एक जून ते पाच जुलै या महिन्याभरात पीडितेवर अनेक वेळा आरोपीनं अत्याचार केले. परंतु हे प्रकरण येथेच थांबलं नाही, तर आरोपी तरुणानं पीडित तरुणीसोबत चित्रित केलेला व्हिडिओ आपल्या मित्राला देखील दाखवला. त्यामुळे या मित्रानं पीडित अल्पवयीन मुलीशी इन्स्टाग्रामवर ओळख करून तिला भेटण्यासाठी बोलावून चित्रित केलेल्या व्हिडिओची माहिती देत तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यावर अत्याचार केला. याबाबत Neral पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच Neral पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून आरोपी तरुणांना लागलीच ताब्यात घेतलं. मात्र पोलीस तपासात आरोपी तरुण हे अल्पवयीन असल्याचं समोर आलं. दरम्यान Neral पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महिला पोलीस अधिकारी प्राची पांगे ह्या करत आहेत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.